नमस्कार मित्रांनो, मागच्या आठवड्यामध्ये कॉलेजमध्ये जात असताना आपण ज्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत त्याच्याबद्दल आपण थोडीशी चर्चा केली होती. आज आपण engineering च्या दृष्टीने engineering मध्ये ज्या मुलांना ॲडमिशन घेतलेलं आहे किंवा त्यांचे जे अकॅडमिक वर्ष सुरू होणार आहे, शैक्षणिक वर्ष आता सुरू होणार आहे, त्यांच्यासाठी काही स्पेसिफिक महत्त्वाचे मुद्दे मला तुमच्याबरोबर शेअर करायचे वाटले. हे जरी engineering साठी आपण उदाहरण देत असलो तरी पण हे जे मुद्दे आहेत ते टिपिकली सगळ्यांना सारखेच असतात. स्पेसिफिक टेक्नॉलॉजी किंवा स्पेसिफिक अपॉर्च्युनिटी किंवा specific career map, career road, career path जर आपण बाजूला ठेवला तर बाकी सगळे मुद्दे जे आहेत ते सर्व विद्यार्थी जे आपल्या शैक्षणिक प्रोफेशनल व्यावसायिक शिक्षणामध्ये शिक्षणाची सुरुवात करणार आहेत, फर्स्ट इयर सेकंड इयर असेल, फर्स्ट इयर असेल, त्या सर्वांना हे लागू होतात. तर आजचा हा व्हिडिओ स्पेसिफिकली engineering साठी जर आपण लक्षात घेतला तर आता कॅप राऊंड्स वगैरे चालू आहे, त्याची धामधूम चालू आहे. काही मुलांचे ॲडमिशन ऑलरेडी झालेले आहेत, त्यांनी जे आपल्याला ॲलोकेट झालेले कॉलेज तिकडे जाऊन ॲडमिशन घेतलेले आहेत. काही लोक पुढच्या राऊंडची वाट पाहतात वगैरे वगैरे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आपण आतापर्यंत 12वी नंतर जेव्हा आपण एंट्रन्स एक्झाम देऊन engineering च्या प्रवेशाची चर्चा करत असतो किंवा तयारी करत असतो तोपर्यंत आपण एक विद्यार्थी आहोत. सगळ्यात महत्त्वाचं जी तुम्हाला आत्ता जी ट्रान्झिशन करायची आहे ती म्हणजे Mindset. पहिला मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा, तो महत्त्वाचा मुद्दा म्हणजे Mindset. आत्तापर्यंत तुम्ही एक विद्यार्थी होतात, आणि आता तुम्ही इंजिनियर इन ट्रेनिंग होणार आहात, म्हणजे ट्रेनिंग इंजिनियर होणार आहात. थोडक्यात 4 वर्षामध्ये तुम्हाला एक इंजिनियर म्हणून ट्रेनिंग दिलं जाईल. ते ट्रेनिंग हे सायकोलॉजिकल असेल, मानसिक असेल, शारीरिक ऑब्व्हियसली असेल आणि त्याचबरोबर शैक्षणिक असेल. शारीरिक इन the sense तो स्ट्रेस, शेवटच्या क्षणी आलेले असाइनमेंट, शेवटच्या क्षणी सांगितलेले प्रोजेक्ट्स वगैरे मॅनेज कसे करायचे, त्यामुळे जो स्ट्रेस होतो तो मॅनेज कसा करायचा, त्याचबरोबर ते प्रोजेक्ट्स तयार करण्यासाठी कोलॅबोरेशन, बाकी टीम बरोबर काम कसं करायचं, त्यासाठी जे रिसोर्सेस लागतात ते मॅनेज कसे करायचे वगैरे वगैरे असं सगळं. आणि शैक्षणिक स्ट्रेस हा सिलेबसमुळे असतो किंवा जे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलं की थ्रू आउट फर्स्ट क्लास हा एक गोल्डन रूल आहे. तुम्हाला आयुष्यामध्ये खरोखर काहीतरी कमवायचं असेल तर थ्रू आउट फर्स्ट क्लास असाल तर तुम्हाला एक लीड मिळतं इतरांच्यापेक्षा. 90-95% जनतेच्यापेक्षा तुम्हाला लीड मिळतं करिअरमध्ये आणि त्याचा खूप मोठा परिणाम 5, 10, 15, 20, 25, 30 वर्षामध्ये तुम्हाला जाणून येतो. म्हणजे त्यामुळे Mindset अतिशय महत्त्वाचा आहे. एक विद्यार्थी म्हणून आत्तापर्यंत तुम्ही शालेय जीवनामध्ये किंवा 11वी 12वीपर्यंत ज्या प्रकारे स्वतःला कंडक्ट केलं किंवा ज्या प्रकारे शिक्षण घेतलं ती पद्धत आता बदलू शकते, बदलावीच लागते. कारण engineering कॉलेजमध्ये गेल्यानंतर तुमचं अटेंडन्स कंपल्सरी असेल 60% 70%, तर त्याप्रमाणे वागणूक करून त्याबरोबर सिलेबस जो आहे तो पण लक्षात घेऊन, त्याचबरोबर बऱ्याचशा कॉलेजमध्ये शिक्षक क्लासेस घेतात फक्त नावाला, ते त्यांचे क्लासेस त्यांचे आवर्स ट्युशन आवर्स कंप्लीट करण्यासाठी असतात बऱ्याचपैकी. त्यामुळे हे शिक्षण जे आहे, ही पद्धत जी आहे 11-12वीपर्यंत शिक्षणाची पद्धत आणि त्यानंतर engineering मध्ये शिक्षणाची पद्धत, याच्यामध्ये आमूलाग्र फरक असतो. आणि त्यामध्ये मी बऱ्याच मुलांना त्या ट्रान्झिशनमध्ये लॉस्ट होताना बघितलंय. त्यामुळे हा Mindset अतिशय महत्त्वाचा असतो. हे रिफ्रेमिंग एकदा झालं की मग पुढचा प्रवास आपला सुखकर होतो. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट, आतापर्यंत तुम्ही किती अभ्यास केला असला तरी 11वी 12वीपर्यंत जे डिफिकल्टी लेवल्स किंवा जो स्ट्रेस येतो का प्रोजेक्ट कम्प्लिशन किंवा टाईमलाईन्स याचा स्ट्रेस हा engineering च्या सिलेबसमध्ये जाणून टाकला जातो, जेणेकरून तुम्ही स्ट्रेसखाली, तणावाखाली, प्रेशरखाली काम करण्याची तुमची तयारी असली पाहिजे. त्यासाठीचं ट्रेनिंग आहे हे. उदाहरणार्थ तुम्ही अशा बऱ्याचशा गोष्टी ऐकल्या असतील की IIMA किंवा चांगल्या चांगल्या कॉलेजमध्ये संध्याकाळी 7 वाजता सांगतात की तुम्हाला उद्या सकाळी 7 वाजता ही टिपिकल स्पेसिफिक असाइनमेंट सबमिट करायची आहे. याचा अर्थ ते संध्याकाळी 7 वाजता जेव्हा एक आपल्या विद्यार्थ्यांना सांगितलं जातं की या विषयावरची ही असाइनमेंट तुम्हाला उद्या सकाळी 7 वाजता कंप्लीट करायची आहे, याचा अर्थ त्या असाइनमेंटसाठी लागणारे सर्व रिसोर्सेस, सर्व माहिती, सर्व होमवर्क, त्याचबरोबर ॲक्च्युअल असाइनमेंट तयार करण्याची वेळ, हे सगळं तुम्हाला त्या संध्याकाळी 7 PM to next 7 AM या 12 तासामध्ये मॅनेज करायचं. मग तुम्ही झोपता किती वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. याचं टिपिकल स्पेसिफिकली कॉलेजमध्ये असताना बऱ्यापैकी आम्हाला पण असा प्रश्न पडायचा की हे एवढं प्रेशर कशासाठी किंवा हे जे टाईमलाईन्स आहेत एवढ्या स्ट्रिंजंट का असतात. तर बेसिकली नंतर आमच्या असं लक्षात आलं, आम्ही काम करायला सुरुवात केल्यानंतर ऑफिसमध्ये किंवा प्रोफेशनल सेटअपमध्ये पण अशाच गोष्टी घडतात. बऱ्याचशा गोष्टी आपल्या कंट्रोलच्या बाहेर असतात. क्लायंटने जर तुम्हाला रिपोर्ट उद्या सकाळी मागितला असेल आणि त्याच्यासाठी तो खूप महत्त्वाचा असेल तर ऑब्व्हियसली आपल्याला काय येणं केण्या प्रकारे तो रिपोर्ट सबमिट करावाच लागेल. त्यामुळे हे ऑर्गनाइज वे ऑफ वर्किंग जे आहे, त्याचबरोबर बऱ्याच वेळा तुम्ही फर्स्ट इयरमध्ये गेल्यानंतर लक्षात येतं की आता असाइनमेंट येणार आहे, मग त्याची पूर्वतयारी तुम्ही करू शकता का? पूर्वतयारी तुमची असेल तर तुम्हाला 7 वाजता जरी इंटिमेशन मिळालं की उद्या सकाळी 7 वाजता, संध्याकाळी 7 वाजता तुम्हाला इंटिमेशन मिळालं की उद्या सकाळी 7 वाजता असाइनमेंट सबमिट करायची आहे, तरी पण तुमची तयारी असते. त्यामुळे हे जे सगळे प्रकार आहेत त्याच्यामुळे हे Mindset खूप चेंज होतो, कारण तो Mindset चेंज करण्यासाठीच engineering सिलेबस डिझाईन केलेला असतो, हा लक्षात घ्या. जेव्हा तुम्ही engineering मध्ये जाता तेव्हा Mindset तुम्हाला चेंज करावं लागेल आणि ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. हे Mindset जर तुम्ही चेंज केलं नाही तर पुढच्या सगळ्या स्टेप्समध्ये एक फ्रिक्शन तुम्हाला जाणवेल, एक जडत्व जाणवेल की अरे बापरे हे सगळं करायचंय. आणि जो वेळ आहे, आपली एनर्जी, रिसोर्सेस, टाइम हा त्या परिस्थितीशी भांडण्यामध्ये जास्त जातो परिस्थितीला सामोरे जाण्यापेक्षा. मला संध्याकाळी 7 वाजता असाइनमेंट जर मिळाली असेल, मला सकाळी 7 वाजता द्यायची असेल तर ती वस्तुस्थिती आहे, मी हे मान्य करून लगेच मला पुढची तयारी करावी लागेल. 7 वाजता संध्याकाळी असाइनमेंट मिळाली म्हणून मी जर रडत बसलो, अरे असं कसं, कॉलेज आधी का नाही सांगत, मग त्यावर आपण काय करू शकतो वगैरे वगैरे, ज्या गोष्टी तुमच्या कंट्रोलमध्ये नाही आहेत. आणि ऑफिस ह्या सेम एक्झाम्पल प्रोफेशनल सेटअपमध्ये सुद्धा बॉसने किंवा क्लायंट तुम्हाला संध्याकाळी सांगितलं की मला सकाळी रिपोर्ट पाहिजे, याचा अर्थ रिपोर्ट पाहिजे असा होतो. आता ही वेळ आणायची की नाही ह्या नंतरचा गोष्ट आहे, त्यामध्ये डिटेल्समध्ये आपण जाऊ शकतो, पण एक तुम्हाला सिम्बॉलिक उदाहरण देतोय की स्ट्रिंजंट टाइमलाईन्समध्ये काम कसं करायचं. उदाहरणार्थ फ्रायडे इव्हिनिंगला तुम्हाला सांगण्यात आलं की मंडेला मॉर्निंगला आपला रिव्ह्यू आहे आणि हा एक रिपोर्ट तयार करा, आणि तुम्हाला माहिती आहे तो रिपोर्ट तयार करण्यासाठी 6 ते 7 तास लागणार आहेत. मग ऑब्व्हियसली तुम्हाला चॉईस नाही आहे, तुम्हाला सॅटर्डे तुमची फॅमिली, तुमचा वीकेंड बाजूला ठेवून हे करावंच लागतं. त्यामुळे हे जे आणि हे सगळं करत असताना फ्रिक्शन जो आहे, मेंटल फ्रिक्शन, अरे बापरे मी का करू हे, हे ऑफिसच चांगलं नाही आहे, हा बॉसच चांगला नाही आहे, हा क्लायंटच चांगला नाही आहे, हा विचार करण्यामध्ये तुम्ही स्वतःला त्रास करून घेता 2-3 तास प्रोक्रॅस्टिनेशन.
त्याचा काहीच फायदा होत नाही. त्यापेक्षा तुम्ही इमिजिएटली वस्तुस्थिती मान्य करून, आणि ते तुम्हाला मान्य करायचं नसेल तर त्याचे वेगळे मार्ग आपल्यासमोर असतात, पण ते त्याच्यात ते तो विषयच वेगळा आहे. तर हे मान्य करून इमिजिएटली कामाला सुरुवात केली तर तो जो लॉस आहे, फ्रिक्शन लॉस, आपल्या मानसिक फ्रिक्शन लॉस होतो तो कमी होतो, वेळ वाचतो, स्ट्रेस पण वाचतो, आपली एनर्जी मेंटेन राहते अशा प्रकारे. तर हा Mindset अतिशय महत्त्वाचा आहे, तो तुम्ही मान्य केला पाहिजे आणि त्यानंतर पुढचं तुमचं आयुष्य, शैक्षणिक आयुष्य सुखकर होईल. हा पहिला पार्ट. त्यानंतर आतापर्यंत तुम्ही शैक्षणिक जीवनामध्ये बऱ्यापैकी पाठांतराबरोबर भर दिला असू शकतो. मी असं म्हणत नाही की सगळे देतात, पण बऱ्यापैकी लोक पाठांतरवासी असतात, पाठांतरावरच त्यांचे 90-95 मार्क्स मिळतात. परंतु engineering मध्ये आल्यानंतर तिथला सिलेबस, तिथली शिकवण्याची पद्धत, तिथले असाइनमेंट्स, तिथले प्रॅक्टिकल्स, तिथले प्रोजेक्ट्स, याच्यामध्ये क्रॅमिंगला थोडासा म्हणजे पाठांतराला थोडासा कमी एक्सपोजर मिळतो किंवा फोकस असतो किंवा फायदा होतो. कारण बाकीच्या ज्या गोष्टी आहेत तुम्हाला हाताने करायच्या गोष्टी, प्रोजेक्ट्स, असाइनमेंट्स वगैरे या सगळ्या गोष्टी क्रॅमिंगचा फायदा होत नाही. कारण कॉन्सेप्ट किंवा जे तुमचे जे थिअरीचे सब्जेक्ट असतील किंवा प्रॅक्टिकल असतील ते एवढे अवाढव्य असतात की तुम्ही प्रत्येक गोष्ट क्रॅम नाही करू शकत, पाठांतर नाही करू शकत. त्यामुळे पाठांतरवासी विद्यार्थ्यांना ते पाठांतराचं जे सवय आहे ती मोडावी लागेल. प्रत्येक गोष्ट याच्यानंतरचा इमिजिएटली चांगला पॉईंट असा की एक आपण इंजिनियर होणार आहोत. इंजिनियर होत असताना जे बेसिक फंडाज आहेत टेक्नॉलॉजी किंवा विषयाचे, ते फंडा जर आपल्याला समजले तर ते आपल्या आयुष्यभर आपल्याला ते पाठ करायच लागत नाहीत. तुम्हाला एक उदाहरण देतो. आमचे एक बसू सर होते COEP मध्ये असताना, रोबोटिक्सचं एक लेक्चर होतं आम्ही थर्ड इयरला असताना, आणि त्या रोबोटिक्सच्या लेक्चरमध्ये शिमरमन असं काहीतरी तो मेकॅनिझम होता, ते नाव विसरलो मी, त्या ज्या मेकॅनिझम नाव विसरलो, परंतु त्यांनी जे रोबोटिक्सचा जो फॉर्म लेआउट सांगितला होता तो त्यांनी सांगितला होता की त्यांच्या बंगाली हिंदीमध्ये, आपको मालूम है शोले में जब गब्बर को ऐसा बांध के रखा था तो ये जो फॉर्मेशन होता है हैंड्स एंड ये हाथ का और बॉडी का, वो ये शिमरमन मेकॅनिझम है. आता त्या शिमरमन हा माणूस मी विसरलो, मेकॅनिझमला माहिती आहे, आणि तो जो मेकॅनिझम आहे तो पण शोलेमधल्या गब्बरमुळे मला आत्तापर्यंत आठवतो. त्यामुळे हे कॉन्सेप्ट जर आपल्या लक्षात आले, शिक्षकांनी शिकवले तर वेल अँड गुड, शिक्षकांनी त्या सिम्बॉलिक आणि एंटरटेनिंग वेमध्ये शिकवलं नाही तरी पण ते कॉन्सेप्ट आपल्या लक्षात आले की आपल्याला पाठांतर करायला लागत नाही. त्यामुळे बेसिक फंडे आपले क्लिअर असले पाहिजेत. विशेषतः जेव्हा तुम्ही engineering कॉलेजमध्ये फर्स्ट इयरला असता तेव्हा जे बेसिक तुमचे सब्जेक्ट्स आहेत फर्स्ट इयरचे ते जर तुमचे क्लिअर असतील तर त्याच्यावर जे त्या फाउंडेशनवर उभे राहणारे, त्या फाउंडेशनवरचा आधार घेऊन पुढचे जे टेक्निकल किंवा कॉम्प्लेक्स विषय असतात सेकंड, थर्ड, फोर्थ इयरमध्ये, त्याचा तुम्हाला फायदा होतो. आणि जर तुमचे फंडा क्लिअर नसतील, तुम्ही जर पाठांतरवासी असाल, पाठांतर करून तुम्ही पास झालेला असाल, तर त्या विषयावर आधारित पुढचे जे कॉम्प्लेक्स टॉपिक्स आहेत ते तुम्हाला समजत नाहीत आणि सगळा बट्ट्याबोळ होतो. त्यामुळे पाठांतराला प्राधान्य देऊ नका. अगदीच वेळ जे काही खूपच 5-10% गोष्टी ज्या आहेत त्या पाठांतरच केल्या पाहिजेत, त्या पाठांतर तुम्ही करू शकता. परंतु बेसिक फंडे क्लिअर असतील तर त्याच्या अवतीभोवती तुम्ही नक्की हे नॉलेज तुमचं नक्की तुम्ही डेव्हलप करू शकता. मॅथमॅटिकल फॉर्म्युले पाठांतर करावं लागतात ऑब्व्हियसली, किंवा असे स्पेसिफिक ऑब्जेक्ट्स आहेत ते तुम्हाला पाठ करावेच लागतील. परंतु बाकीच्या गोष्टी बेसिक फंडे जे आहेत ते अतिशय क्लिअर पाहिजेत, हा महत्त्वाचा मुद्दा. त्यासाठी फर्स्ट इयरमध्ये असताना तुम्ही टंगळमंगळ न करता, होमसिकनेसचा प्रॉब्लेम न येऊ देता, जे लेक्चर्स अटेंड करून व्यवस्थित तो जो सिलेबस कव्हर केला तर त्याचा तुम्हाला दूरगामी परिणाम सकारात्मक जाणून येतो. त्यामुळे हे पहिला जो गोष्ट आहे ती पाठांतर बंद करायचं. त्याचबरोबर लेक्चर्स अटेंड, बेसिक फंडाज क्लिअर करून घ्यायचे आणि सिलेबस हे आपलं बायबल आहे हे लक्षात घ्या. सिलेबस ही आपली भगवद्गीता हे लक्षात घ्या. कारण सिलेबसच्या बाहेर जाऊन तुम्हाला करण्याच्या ऍक्टिव्हिटी वेगळ्या असतात, परंतु सिलेबस आपल्याला माहिती पाहिजे त्याच्यामध्ये कोणत्या ते मार्किंग सिस्टीम जे आहे, थोडंसं सेल्फिश हेतू जर मोटिव्ह आपला असेल 60, 65, 70% पाडण्यासाठी मला क्वेश्चन पेपर्समध्ये आपल्या सिलेबसपैकी कोणत्या टॉपिक्सला, कोणत्या मॉड्यूल्सला जास्त मार्क्स असतात ते जर आपल्या लक्षात आलं तर त्या इंटरव्ह्यूला किती मार्क्स असतात, असाइनमेंट्सला किती मार्क्स असतात, तो जो मार्किंग स्ट्रक्चर आहे, ग्रेडिंग मेकॅनिझम तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही 100% याच्यावर काम करू शकता. आणि त्यानुसार प्राधान्य देऊन तुमचे जे सिलेबसमधले टॉपिक्स आहेत ते शक्यतो कोणत्याही बाजूला न टाकता, कोणत्याही ऑप्शनला न टाकता तुम्ही 100% त्याचा करू शकता, अभ्यास करू शकता. आणि हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आता हे सगळं करत असताना ऑब्व्हियसली फर्स्ट इयरमध्ये तुमचे सगळे नवीन विद्यार्थी असतात, नवीन मित्र असतात. त्याच्यामध्ये नवीन मित्रांच्या बरोबर ओळख करून घेऊन आपल्या लाईक माइंडेड, तो मुद्दा पुढे पण येणारच आहे, आपले संगत कशी निवडायची वगैरे अशा गोष्टी, चांगली कशी निवडायची, चांगली ठेवायची. तर हे लाईक माइंडेड स्टुडंट्स एकत्र आले की ऑब्व्हियसली त्याचा स्टडी ग्रुप तयार होतो आणि मग पुढे त्याचा खूप चांगला फायदा होतो. कारण एका विद्यार्थ्याला जे येत असलेली चांगली गोष्ट तो बाकीच्या 2-3 जणांना समजावून सांगतो आणि बाकीचे 2-3 जण कोणत्या तरी क्षेत्रामध्ये त्याच्या बाकीच्या ज्यावेळेस चांगले असतात ते पण हा जो देवाणघेवाणीचा प्रकार आहे तो चांगला खूप अतिशय इफेक्टिव्ह ठरतो स्टडी ग्रुप्समध्ये. हा महत्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर जो रिग्रेट असतो आपल्या याच्यामध्ये जो रिग्रेट बेसिकली हा व्हिडिओचा टॉपिक असा होता की आम्ही कॉलेजमधून बाहेर पडल्यानंतर 25 वर्षानंतर किंवा 25+ वर्षानंतर काही रिग्रेट्स जे असतात मनामध्ये, अरे आपण हे करायला पाहिजे होतं, ते वाटू नये म्हणून काय केलं पाहिजे, हा महत्वाचा मुद्दा आहे. तो पहिला रिग्रेट आपण कव्हर केला तो म्हणजे फर्स्ट इयर मी जरा सिरियसली घ्यायला पाहिजे होतं असं बऱ्यापैकी लोक म्हणतात, त्याच्याबद्दल आपण चर्चा केली. दुसरा रिग्रेट असतो की अरे मी पाठांतरच करून पास झालो, त्यामुळे आता मला माझ्या प्रोफेशनल करिअरमध्ये KRA मध्ये काय होतं ते कळत नाही, त्यासाठी मला जास्त अभ्यास करायला लागतो. किंवा मी कॉलेजमध्ये असताना आमची जी ब्रँच होती, समजा मी मेकॅनिकल असेल, प्रोडक्शन असेल, तर त्या क्षेत्राशी निगडीत असलेले सिलेबस सब्जेक्ट, मी तुम्हाला रोबोटिक्सचं उदाहरण दिलं, त्याच्यामध्ये मी इंटरेस्ट घेतलाच नाही, मी फक्त पास होण्यासाठी पाठांतर करून पास झालो, त्यामुळे आत्ता मला प्रॉब्लेम येतोय की मला ते कळत नाही किंवा मला जास्त अभ्यास करायला लागतो आणि टेक्नॉलॉजी चेंज झालेली आहे वगैरे वगैरे. त्यामुळे हा अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे मुद्दा जो आहे तो पाठांतरवासीचा आपण चेक केला आणि पहिलं वर्ष किती सिरियसली घेतलं पाहिजे हे अतिशय महत्त्वाचं आहे. थ्रूआउट फर्स्ट क्लासमधला जो गोल्डन टाइम आहे तो पहिल्या वर्ष असतो. मेजॉरिटी केसमध्ये पहिल्या वर्षामध्ये जर तुम्हाला फर्स्ट क्लास मिळाला थ्रूआउट तर पुढची जे आहे तो सेकंड, थर्ड, फोर्थ इयर हे सोपे जातात. त्यामुळे पहिल्या वर्षी अगदी मन लावून पहिल्यापासून, कारण तुमच्या ऍडमिशनमुळे ऑलरेडी फर्स्ट सेमिस्टरमधले बराचसा कालावधी वाया गेलेला आहे. मग दसरा येतो, मग दिवाळी येते, मग ख्रिसमस येतो, मग जानेवारीमध्ये जो ते संक्रांती येते वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. त्या संक्रांतीच्या आधीच एक्झाम झालेले असतात, ते गोष्ट वेगळी आहे. त्यानंतर PL पण येते, त्या प्रिपरेशन लीव्ह. त्यामुळे अशा गोष्टी याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. आणि नंतर फर्स्ट इयर झाल्यानंतर ऑब्व्हियसली नेक्स्ट पॉईंट आहे की नेक्स्ट पॉईंट याच्यामध्ये सिलेबस जो आहे तो आपण एक्सप्लोर करायचा विचार लक्षात घेतलं. त्याचबरोबर त्या सिलेबसच्या निगडीत जे हँड्स ऑन प्रोजेक्ट्स आहेत त्याच्यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये टेक्निकल लॅब्स किंवा जे असाइनमेंट्स आहेत त्याच्यापासून पळवाट न करता, कोणाची तरी कॉपी न करता, GT न मारता जर आपण स्वतः केलं तर त्याचा खूप मोठा चांगला फायदा आपल्याला पुढे करिअरमध्ये होतो. engineering ड्रॉइंगमध्ये मला 76 मार्क्स होते. सांगायचा मुद्दा, पण ते मला खूप आवडायचं. आत्ता पण कोणत्याही ते जो 3D view, top view, side view वगैरे हे जे left and left side view वगैरे याच्यामध्ये मला खूप इंटरेस्ट होता आणि त्याचा मला अजूनही फायदा होतो बऱ्यापैकी. त्यामुळे या गोष्टी आपण इंटरेस्ट करून घेतल्या पाहिजे, इंटरेस्ट घेऊन शिकल्या पाहिजेत. त्यानंतर एक रिग्रेट असतो आयुष्यभर, तो म्हणजे तुम्ही आता फर्स्ट इयरला असता आहात आणि तुमच्यासाठी हे अतिशय महत्त्वाचं आहे. एक रिग्रेट जो आयुष्यामध्ये लोकांचा असतो की मी अरे कॉलेजमध्ये असताना मी हुशार होतो, कॉलेज पण चांगलं होतं, परंतु मी चुकीच्या ग्रुपमध्ये होतो, त्यामुळे माझा वेळ, टाइम, रिसोर्सेस, करिअर सगळं वाया गेलं. हा जो मी वेगळ्या चुकीच्या ग्रुपमध्ये होतो हे नंतरचं आलेलं जे शहाणपण आहे तेच त्याच्याबद्दल आपण जर आत्ताच काळजी घेतली फर्स्ट इयरमध्ये असताना, तुम्ही मित्र निवडतानाच सेम फ्रिक्वेन्सी असलेले, सेम अँबिशन असलेले, सिन्सिअर असलेले असे जर विद्यार्थी तुम्ही तुमचे मित्र म्हणून निवडले तर त्याचा 100% फायदा होतो. ऑब्व्हियसली कोणत्याही कॉलेजमध्ये, engineering कॉलेजमध्ये मी हॉस्टेलमध्ये पण राहिलोय, बाहेर पण राहिलोय. त्यामुळे अशा ज्या प्रकारचे व्यक्ती आणि वल्ली आपल्या आजूबाजूला असतात, टिपिकली स्पेसिफिकली engineering मध्ये, त्यांच्यापैकी चांगले गुण आपल्याला कसे घेता येतील? आपण बेसिकली क्लासमेट्स हे निवडू शकत नाही. कॉलेज जसं निवडू शकतो तसे क्लासमेट्स निवडू शकत नाही. त्यामुळे आपल्याबरोबर आलेले पदरी पडले पवित्र झाले असे समजून ज्या निगेटिव्ह प्रवृत्ती आहेत त्या बाजूला ठेवून ज्या सकारात्मक गुण प्रत्येकाकडून शिकता आले पाहिजेत, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्हाला एक उदाहरण देतो. आमच्या वर्गामध्ये फर्स्ट इयरला एक संकेत नावाचा मुलगा होता आणि तो फुल रावडी होता. रावडी इन the sense हुशार, अतिशय हुशार होता, पण मावा खाणे वगैरे वगैरे इतरांशी जो चुकीच्या ग्रुपमध्ये होता तो स्वतः, त्यामुळे मारामाऱ्या करणे, यामावर फिरणे वगैरे अशा गोष्टी. परंतु कोणती गोष्ट मिळवण्यासाठी जर त्याला आपण मागितलं, अरे मला पुस्तक पाहिजे, तर तो 15 मिनिटांमध्ये आणून द्यायचा. त्याचा जो रिसोर्सफुलनेस होता, आपले काम करून घेण्याची त्याची क्षमता अफाट होती आणि त्याचा फायदा त्याला आत्ता पण करिअरमध्ये होतो. तो आता TL आहे, टीम लीडर आहे. त्यामुळे त्याची जी स्ट्रेंथ आहे काम करून घेण्याची, ती आता पण त्याला हे करते. त्यामुळे हे त्याच्याकडून शिकण्याची गोष्ट म्हणजे रिसोर्सफुलनेस. कोणती गोष्ट आपल्याला हवी असेल, मदत हवी असेल, इनपुट्स हवे असतील किंवा इक्विपमेंट्स हवे असेल किंवा बुक्स हवे असतील, ते कोण देऊ शकेल, ते कसे उपलब्ध करायचे, ही जी चुणूक आहे, हा जो स्ट्रीट स्मार्टनेस आहे तो अतिशय महत्त्वाचा. त्यामुळे कोणाकडून काय शिकायचं आपलं आपण ठरवायचं.
शक्यतो नकारात्मक प्रवृत्तीपासून लांब राहा, त्यांचा काही फायदा होत नाही. त्या वयामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्याला भुरळ पाडतात, थोडं डिस्ट्रॅक्शन पण येतात. त्यापासून जे तगले वाचले तेच पुढे जाऊन वाचतात. त्यामुळे हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि या स्पेसिफिक क्रुशियल पिरियडमध्ये तुम्ही जर या चुका केल्या तर त्याचे रिपरकशन्स, त्याचे परिणाम तुम्हाला आयुष्यामध्ये पुढचे 10-15 वर्ष भोगावे लागतात. हे गोष्ट लक्षात घ्या. तुम्हाला फर्स्ट इयरमध्ये सर्वांना स्टार्ट सेम मिळणार आहे. आता या फर्स्ट इयरमध्ये सगळे तुम्ही एका लाईनवर, सेम लाईनवर, स्टार्टअप लाईनवर उभे आहात. आता या फर्स्ट इयरमध्ये तुम्ही किती लीड घेता आणि किती स्पीडने पळता त्यावरून तुमचा उसेन बोल्ट होणार आहे की तुम्ही ती रेस 50 मीटर नंतर सोडून देणार आहात. हा सगळा त्याचा परिणाम आपल्याला नंतर दिसून येतो करिअरमध्ये, आयुष्याच्या 100 मीटरच्या करिअरमध्ये, 30-40 वर्षाच्या करिअरमध्ये. त्यामुळे हे अतिशय महत्त्वाचं आहे. स्टार्टअप चांगला झाला पाहिजे आणि पुढची ही जी पहिली 10 वर्ष आहेत, पहिली सेमिस्टर आहे, पहिली दुसरी सेमिस्टर आहे, ही अतिशय मजबूत अभ्यास करून आणि फोकस ठेवून जर आपण पार केली तर तोपर्यंत फर्स्ट इयरमध्ये तुम्ही सेटल झालेला असता, तुम्हाला सगळं माहिती असतं, तुम्हाला मित्र माहिती आहेत, तुम्हाला सिलेबस बऱ्यापैकी माहिती आहे, तुमचं कॉलेज ओळखीचं झालंय, तुमचे प्रोफेसर्स ओळखीचे झालंय. सेकंड इयरपासून तुम्ही थोडीशी एंगेज इतरांशी एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी वगैरे करून अभ्यासावर फोकस करून हे तुमची जी हा जो 4 वर्षाची जर्नी आहे तो तुम्ही सफल करू शकता. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यासाठी फर्स्ट इयर जो आहे पहिल्या 5 ओव्हर अतिशय महत्त्वाचे असतात. त्यानंतर हे जे आहे रॉंग ग्रुपचं मी तुम्हाला सांगितलं. आता त्यानंतर दुसरा रिग्रेट असतो की मी अभ्यासावरच फोकस केला, पण रिअल वर्ल्डमध्ये मी आपण एक आता डिस्कस केलं की रिअल वर्ल्डमध्ये त्याचं ॲप्लिकेशन मला येत नाही आता. त्यामुळे त्याच्या बेसिक फंडाचे आपण हा पॉईंट परत आला, बेसिक फंडा जे आहेत ते आपले क्लिअर असतील तर ऑब्व्हियसली त्याचा करिअरमध्ये खूप मोठा चांगला फायदा होतो. त्याचबरोबर एक अतिशय दूरगामी असा हे असतो की I panic. मला फर्स्ट इयरला जातानाच मला एवढं टेन्शन आलं होतं की मी engineering केल्यानंतर माझा जॉब कसा असेल, माझं करिअर कसं होईल वगैरे वगैरे. It is too premature for you. हे म्हणजे बाजारात तुरी आणि भटभटणीला मारी असा प्रकार आहे. आपण जे मराठी म्हण आहे तशी. तुम्ही फर्स्ट इयरला असता आहात, तुम्ही आत्ता काही केलं, तुम्ही करिअर प्लॅनिंग केलं तर त्याचा काही फायदा होत नाही. कारण 4 वर्षानंतर सध्या ज्या वेगाने technology, industry, workforce, workspace बदलते, त्याच्यामुळे 4 वर्षानंतर काय होईल याचे आडाखे तुम्ही आत्ता बांधू शकत नाही. त्यामुळे आत्ता जे तुमच्यासमोर इमिजिएट गोल्स आहेत, ऑब्जेक्टिव्ह आहेत शॉर्ट टर्म, त्याच्यावर जर फोकस केला तर लॉंग टर्ममध्ये तुम्हाला त्याचा फायदा जास्त होतो. आणि जेव्हा तुम्ही थर्ड इयर किंवा फोर्थ इयरला येता तेव्हा तुमच्या सिच्युएशन अवेअरनेस, तुमच्या आजूबाजूला काय चाललंय, कोणती इंडस्ट्री फॉर्ममध्ये आहे, कोणत्या प्रकारचे जॉब्स अवेलेबल आहेत, कोणत्या एरियामध्ये जॉब्स अवेलेबल आहेत, कोणते स्किल सेट्स पाहिजेत, स्पेसिफिक स्किल सेट्स आपण जनरिक स्किल सेट्स हे फर्स्ट इयरपासूनच डेव्हलप करतो. हे जी तुम्हाला माहिती आहे ती तुम्हाला त्या वेळ तिथे त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर ते म्हणतात ना, we'll discuss this when we cross the bridge. त्या पुलावर पोहोचल्यानंतर ते पुढचं बघूया. आत्ता आपल्याला इमिजिएटली तिथपर्यंत पोहोचायचं आहे, त्याच्यावर फोकस केला पाहिजे. त्यामुळे आत्ता पॅनिक होऊन समजा तुम्हाला कोणी जर असं सांगितलं की TCSने 12,000 लोकांना काढलं, तर तुम्ही आत्ता पॅनिक होऊन फायदा नाहीये. कारण TCSने 12,000 लोकांना काढलं याचा अर्थ काय तुम्हाला माहित नाहीये. TCSने 12,000 लोकांना आत्ता काढलं असेल त्याचं कारण माहित नाही तुम्हाला. TCSने 12,000 लोकांना काढलं असेल तरी ते 34,000 लोक घेणार आहेत हे तुम्हाला माहित नाहीये. TCS 4 वर्षानंतर काय करेल हे तुम्हाला माहित नाही. त्यामुळे आत्ताच तुम्ही प्रेशर घेऊन फायदा नाहीये. त्यामुळे आत्ता जो शॉर्ट टर्म तुमचा इमिजिएट फोकस आहे तो असा पाहिजे की मला कॉलेज मिळालेलं आहे, मला चांगला ग्रुप निर्माण करायचा आहे, मला अभ्यास चांगला करायचा आहे, थोडा फर्स्ट क्लास पाहिजे मला, प्रोफेसर वगैरे कॉलेजमध्ये जे टिपिकल स्पेसिफिक कॅन्डिडेटचं वागणं असतं तसं आपलं असलं पाहिजे. आपल्याला इंटरेस्ट त्या आपल्या फील्डमध्ये जागरूक केला पाहिजे आपण. त्याचबरोबर आपल्या इंडस्ट्रीमध्ये त्या फील्डमध्ये काय काय चाललंय याच्याबद्दलची माहिती आपल्याला मिळाली पाहिजे. हे सगळं करत असताना कोणत्याही प्रकारचा जो युथ आहे, तुमचा युथफुल जी एक्झुबरन्स असतो, जो तो युवा शक्ती आहे ती कोणत्याही प्रकारे वाया न दाबून न टाकता किंवा वाया न जाऊ देता, घालू देता आपण त्याच्यावर मार्गक्रमण केलं पाहिजे. त्यामुळे ह्या जो पॅनिकचा प्रश्न आहे त्याच्यावर अजिबात लक्ष देऊ नका. त्यासाठी आमच्यासारखी मंडळी भरपूर आहेत इंडस्ट्रीमध्ये, मार्केटमध्ये. तुम्ही मदत मागितली आपण डिस्कस करू शकतो. 4 वर्षानंतर काय होणार आहे याची आत्ता चर्चा करून काय फायदा आहे? त्यामुळे 4 वर्षानंतर जॉब देणारे आणि जॉब घेणारे दोन्ही पण वेगळे असणार आहेत, वेगळ्या लेवलला असणार आहेत, त्यांचे एक्सपेक्टेशन्स वेगळे असणार आहेत. त्यामुळे तो पॉईंट तुम्ही आता डिस्कस करण्यात काही अर्थ नाही आहे. लक्ष ठेवा, पण स्ट्रेस घ्यायचा अजिबात गरज नाही आहे. त्यानंतर एक मोठा रिग्रेट असतो की माझ्याकडे पोटेन्शियल भरपूर होतं पण मी खूप वेळ वाया घालवला. आता हे जे आत्तापर्यंत आपण डिस्कस करतोय त्याचा असा एक मतितार्थ असतो की चुकीचे मित्र, कॉलेजमध्ये न जाणं, बेसिक फंडे क्लिअर नसणं, फोकस नसणं, प्रोजेक्टवर टाइम वेळ न पोहोचणं, असाइनमेंट सबमिट न करणं वगैरे, हा जो टंगळमंगळ होते आयुष्याची, जास्त विचार न करता लोळत राहणं हॉस्टेलमध्ये किंवा मित्रांच्या रूमवर किंवा कुठेही टाइमपास करणं, मूवी बघायला जाणं, आणि आपला जो फोकस आहे करिअरचा त्याच्या व्यतिरिक्त करिअर फोकस आपला 80-90% पाहिजे आणि एंटरटेनमेंट वगैरे जो एन्जॉयमेंट आहे ती 10%, 10-20% असली पाहिजे. हा रेशो उलटा असून चालत नाही. हा रेशो उलटा झाला की तुमचं करिअर पण उलटं झालं हे लक्षात घ्या. तुम्हाला आत्ता जरी तुम्ही खुशीत गाजरं खात असाल मराठीमध्ये, तरी पण इंडस्ट्रीमध्ये बाहेर पडल्यानंतर तुम्हाला गाजर पण देणार नाही कोण. सगळे इंडस्ट्रियल तुम्हाला गाजरच देतील. त्यामुळे हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपल्याला लक्षात घेतला पाहिजे. त्यानंतर एक रिग्रेट असतो की अरे मी ते 4 वर्षामध्ये फक्त I just went to the flow, बाकी मी विशेष काही केलंच नाही. क्लासला जायचो, एक्झाम दिले आणि बाहेर पडलो, पण एन्जॉय करायचं राहून गेलं किंवा मित्र-मैत्रिणी तयार निर्माण करणं राहून गेलं वगैरे अशा गोष्टी. तर हे सगळं करत असताना मी जेव्हा म्हणतो 80% फोकस आपला अकॅडमिक पाहिजे. First class, network, mentoring वगैरे सगळ्या सिनियर ज्युनियर सगळ्यांशी कॉन्टॅक्ट, एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज. त्याचबरोबर 20% जो आहे ॲज अ इंडिव्हिज्युअल, विशेषतः त्या वयामध्ये ज्या काही मूलभूत तुमच्या मानसिक प्रवृत्ती असतात किंवा जो एक जो तरुण मुलांनी ज्या गोष्टी केल्या पाहिजेत हेल्दी लिमिट्समध्ये, त्या आपण केल्याच पाहिजेत. तो पण एक आपला कॅरेक्टरचा भाग असतो. तो पण आपल्या एक आपण कशा प्रकारे स्वतःला कॅरी करतो, स्वतःला प्रेझेंट करतो, आपली स्वतःची कॉन्फिडन्स बिल्डिंग, आपलं कॅरेक्टर, आपली कम्युनिकेशन, आपली बॉडी लँग्वेज, या सगळ्या गोष्टी इतरांशी इंटरॅक्ट केल्यामुळेच कळतात. कारण आपल्या आजूबाजूला नवीन सगळे मित्रमंडळी असतात, त्यातले अतिशय स्ट्रॉंग असतात, अतिशय वीक असतात. मग या सगळ्यांकडून आपण काय घ्यायचं, काय नाही घ्यायचं, या गोष्टी ज्या आहेत त्या आपण जर त्या क्लासरूममधून आणि अभ्यासातून बाहेर पडलो तरच कळू शकतात. ते अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे हे जे 4 वर्ष आहे त्याच्यामध्ये एक 80-90% फोकस हा आपल्या अकॅडमिक एक्सलन्सवर असल्याबरोबरच बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या पण आपल्याला करता आल्या पाहिजेत लिमिटमध्ये राहून. हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर हे जे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये सांगण्यासारखा पॉईंट असा होता की या गोष्टी कोण सांगत नाही बेसिकली. या गोष्टी सांगत नाही, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आपण गो विथ the flow, आपले मित्रमंडळी करतात तेच करतो आपण आणि अशा एक विषय गेला किंवा YD झाला की मग आपल्याला कळत नाही आपण काय करायचं. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या प्रोफेसर जे आहेत ते तुमचे शत्रू नाही आहेत. तुमच्या आधी पण त्यांनी 10-15 वर्ष बॅचला शिकवलेलं असतात, तुमच्या नंतर पण ते 10-15 बॅचला शिकवणार आहेत. त्यामुळे आपण किती स्वतःला शहाणं समजलं आणि की आपले किती मेरिट असला, मार्क्स असले तरी पण त्यांनी आपल्यासारख्या हजारो विद्यार्थ्यांना शिकवलेलं असतं. त्यामुळे एक जो वयानुसार येणारी जी रेबिलियस क्रांतिकारी प्रवृत्ती बाजूला ठेवून त्यांच्याशी आपण त्यांच्या अनुभवाचा, त्यांच्या व्यासंगाचा, त्यांच्या नॉलेजचा आणि त्यांच्या पोझिशनचा फायदा आपल्याला कसा करता येईल आपल्या स्वतःचं व्यक्तिमत्व बदलण्यासाठी किंवा घडवण्यासाठी. त्याचबरोबर एखादी शंका असेल, टेक्निकल शंका असेल, अभ्यासाशी रिलेटेड शंका असेल, तर ते आपण कशी क्लिअर करून घेऊ शकतो अशा प्रकारे. कारण हे जे प्रोफेसर्स आहेत ते त्यांचं नेटवर्क खूप मोठं असतं. ते मेंटर तुम्ही जर त्यांना मेंटर म्हणून त्याचा इनपुट्स किंवा गायडन्स घेतला तर त्याचा 100% करिअरवर तुमचा फायदा होतो. त्याचबरोबर तुमचे सिनियर्स जे आहेत ते सिनियर्स पण तुमच्या अतिशय महत्वाची तुमच्या करिअरमध्ये मोलाची भूमिका बजावू शकतात. कारण ते ज्या चुका तुम्ही करणार आहात करिअरमध्ये त्या त्यांनी ऑलरेडी केलेल्या असतात, कारण तुमच्या आधी 1 2 3 4 वर्ष त्या असतात. त्यामुळे सिनियरशी पण कॉन्टॅक्टमध्ये राहा. स्पेसिफिकली अल्युमनी ग्रुप जे आहेत त्यांचे मेंबर व्हा आणि त्याच्यामध्ये जे ऑलरेडी इंडस्ट्रीमध्ये काम करत असलेली मंडळी आहेत 10, 15, 20 वर्ष, त्यांच्याबरोबर टचमध्ये राहा, काहीतरी तिकडे ॲक्टिव्हिटी दाखवा, जेणेकरून तुम्हाला जेव्हा गरज पडेल किंवा तुम्हाला एखाद्या गोष्टीचे इनपुट्स हवे असतील तेव्हा ही मंडळी तुम्हाला स्पष्टपणे योग्य वेळी आणि लगेच मदत करू शकतील, कारण त्यांना त्याची माहिती असते. त्याचबरोबर आपल्या आपल्या क्लासमधली मुलं जी एकाच, फॉर एक्झाम्पल मी प्रोडक्शन सँडविच इंजिनियर असला तरी पण माझ्या बरोबरची जवळजवळ 80-90% मंडळी IT मध्ये असले तरी बाकीची जी मंडळी आहेत फार्मामध्ये, मेकॅनिकल मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आहेत, स्पोर्ट्समध्ये आहेत, एंटरटेनमेंटमध्ये आहे, पॉलिटिक्समध्ये आहेत, हे जे सिव्हिल इंजिनियर्स आहेत वगैरे अशा सिव्हिल कन्स्ट्रक्शनमध्ये आहेत, हे जे असे मंडळी आहेत त्यांच्याकडून आपल्या प्रोफेसर्स आहेत, डॉक्टर्स आहेत, हे ह्या ज्या मंडळी आहेत, मी फक्त engineering चीच म्हणत नाही, जनरिक मी गोष्टी करतोय, हे ज्या यांच्याबरोबर जो आपला नेटवर्क बरोबर आपण जर कॉन्स्टंटली टचमध्ये असलो तर 100% आपल्याला कोणत्या क्षेत्रातली माहिती आपल्याला लगेच कळू शकते किंवा त्यांना जर आपल्या क्षेत्रातली माहिती हवी असेल तर आपण पण लगेच त्यांना देऊ शकतो. ही जी देवाणघेवाण आहे ऑब्व्हियसली म्युच्युअल बेनिफिशियल रिलेशनशिप किंवा इकोसिस्टम असं म्हणता येईल त्याला, तर याचा फायदा आपल्याला झाला पाहिजे. म्हणजे बेसिकली सांगायचं मुद्दा, तुम्ही engineering च्या कॉलेजमध्ये आता जाणार आहात, जास्त काही बोलत नाही मी. इमिजिएट फोकस तुमचा दोन गोष्टी पाहिजे. माझा जो ग्रुप आहे तो मला व्यवस्थित सिलेक्ट करता आला पाहिजे आणि मला एक गोष्ट 100% गॅरंटी शुअर करायची आहे स्वतःची की थ्रूआउट फर्स्ट क्लास, फर्स्ट सेमिस्टरमध्ये मी थ्रूआउट फर्स्ट क्लास मिळवणार आहेच. फर्स्ट सेमिस्टरमध्ये थ्रूआउट फर्स्ट क्लास मिळाला की सेकंड सेमिस्टरमध्ये पण थ्रूआउट फर्स्ट क्लास मिळवणार आहेच. सेकंड इयर, थर्ड इयर नंतर आपण नंतर बघू. इमिजिएट फोकस engineering मध्ये आत्ता तुम्हाला ऍडमिशन मिळाल्यानंतर तुमच्या कॉलेजमध्ये तुम्ही जाणार आहात, तुमचं लोकेशन, तुमचं शहर जर बदलणार असेल, गाव बदलणार असेल, तर तिकडे जाऊन तुम्ही लगेच सेटल व्हा. होमसिकनेसचा तुमच्या करिअरवर कोणत्याही प्रकारचा परिणाम होऊन देऊ नका, कारण मी स्वतः तो अनुभवलेला आहे. कारण होमसिकमध्ये तुमचे जर 2 महिने आता जर तुम्ही कॉलेजमध्ये जाणार असाल नवीन ठिकाणी आणि तुमचा 1-1.5-2 महिने जर होमसिकनेसमध्ये त्या मेंटल प्रेशरमध्ये गेले, तर तुम्ही डायरेक्ट एक्झामला अवतीर्ण व्हाल. तुम्हाला तयारी करायला वेळ नाही मिळणार. त्यामुळे होमसिकनेससाठी जे काही तुमचे मित्रमंडळी, इकोसिस्टम तयार करा, इकोसिस्टमचे बोलत राहा. जास्त त्याचा एक लार्जर कॉन्टेक्स्ट जर आपण पाहिला, हे जर मी 2 महिने 3 महिने जर मी घरापासून बाजूला राहिलो आणि ते जर मी व्यवस्थितपणे मॅनेज केले, तर त्याचा खूप मोठा परिणाम मला, त्याचबरोबर माझ्या कुटुंबाला, माझ्या मित्रांना पण होणार आहे फायदा. हे जर आपण लक्षात घेतलं, थोडंसं कॉन्टेक्स्ट आपले जे दृष्टिकोन जर आपण विस्तारला, तर होमसिकनेसकडे पण चांगल्या दृष्टीने बघता येतं. आणि होमसिकनेसवर इतर मात करण्याचे पण भरपूर उपाय किंवा सोयी आहेत, ways and means of taking care of homesickness आहेत. त्यामुळे अशा ज्या गोष्टी आहेत, मेसमध्ये तुम्हाला नवीन ठिकाणी गेल्यानंतर मेसमधलं जेवण आवडत नाही, पण त्याला ऑप्शन नसतो. तुम्ही मेस चेंज करू शकता दर महिन्याला, दर आठवड्याला, परंतु त्याला अंत नाहीये. तर मग तुम्ही एकदा मेसमध्ये जेवायला सुरुवात केली की तुम्हाला आयुष्यभर कधीच प्रॉब्लेम येत नाही. उदाहरणार्थ मी जरी समजा एक 7-8 वर्ष मेसमध्ये जेवलो असल्यामुळे आता पण मला मीठ नसेल किंवा मीठ कमी असेल तरी मला काहीच फरक पडत नाही. त्यामुळे मीठ मिळालं तर छान, पण त्यामुळे मी तोंड वाकडं करत असं अजिबात नाहीये. त्यामुळे ही जी सर्व्हायवल टॅक्टिक्स आहेत, सर्व्हायवल मेकॅनिझम्स आहेत, सर्व्हायवल एटिकेट्स आहेत, सर्व्हायवल अप्रोच आहे, तो ऑटोमॅटिकली येतो. पाण्यामध्ये पडल्यानंतर सगळ्यांना पोहता येतच. त्यामुळे हा जो याच्याकडे सकारात्मक दृष्टीने पहा, अतिशय चांगली संधी तुमच्यासमोर उपलब्ध आहे. engineering साठी, engineering ला मरण नसतं. हा एक ॲटिट्यूड आहे. engineering हा एक ॲटिट्यूड आहे. इंजिनियर हा एक ॲटिट्यूड आहे, तो एक अप्रोच आहे, तर तो तुम्ही अंगीकारला पाहिजे. तर syllabus, topics, modules, branch, college हे त्याच्यावरचे पेरिफेरल ॲसेसरीज आहेत. त्यामुळे एक इंजिनियर होण्यासाठी ज्या काही गोष्टी तुम्हाला हव्या असतील, एक analytical ability, approach, observation skills, view point आणि हार्डवर्क, सिन्सिअरिटी, या ज्या गोष्टी आहेत, परफॉर्मन्स ओरिएंटेड वर्क कल्चर, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत आणि स्ट्रेस आणि टाइम मॅनेज आणि एनर्जी मॅनेजमेंट, हेल्थकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. ह्या ज्या गोष्टी आहेत आपण लक्षात घेतल्या तर 100% तुमचं करिअर समृद्ध होईलच. आणि ही जी संधी आहे, गोल्डन संधी, इमिजिएट फोकस आपला या सेमिस्टरमध्ये मला फर्स्ट क्लास कसा मिळेल एवढाच पाहिजे. त्यासाठी जे काही करावं लागेल ते तुम्ही अवश्य करा. आणि याच्या पुढचे विषय आपण नंतर डिस्कस करूया. या चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे जास्तीत जास्त मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू. करिअरशी जॉब मिळवणं आणि जॉब करणं ही एक अतिशय महत्त्वाची गोष्ट असलीच तरी पण त्याच्या व्यतिरिक्त पण करिअर खूप मोठं असतं. प्रोफेशनल वर्क हा करिअरचा छोटा पार्ट आहे हे लक्षात घ्या. Life as a career is huge, त्यामुळे त्याच्याबद्दल चर्चा आपण करत असतो. तर आणि त्याचबरोबर जॉबच्या ऑपॉर्च्युनिटीज पण आपल्या आपण वेबसाईटवर, युट्यूब चॅनलवर आपण वेळोवेळी पब्लिश करत असतो, त्याचा पण सर्वांना फायदा होतो. त्यामुळे लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जरी तुम्हाला लगेच इमिडिएटली तुमच्या आजूबाजूचे जे फर्स्ट इयरमध्ये असलेले स्टुडंट्स आहेत, शेजारी पाजारी, सिनियर ज्युनियर कोण असतील ते, त्यासोबत त्यांना पण त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आणि एखादा स्पेसिफिक टॉपिक जर तुम्हाला कव्हर करा असं वाटत असेल तर कॉमेंटमध्ये मेन्शन करा, आपण त्याच्यावर नक्की अभ्यास करून त्याच्याबद्दलचे मतं मांडू शकतो. धन्यवाद.